आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या बुधवार आणि उद्या चैत्र अमावस्या संध्याकाळी कापूरसोबत जाळा ही एक वस्तू करणी बाधा, इडापिडा, शत्रुबाधा दूर होईल आणि घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी उद्या आपल्याला कापूरसोबत काही ह्या वस्तू जाळायच्या आहे. ते जाळल्याने घरातील सर्व बाधा दूर होतील. आपल्या घराची प्रगती थांबलेली असेल ती होईल. तर उद्या चैत्र अमावस्या आहे, तर या अमावस्येला स्नान दानाला खूप महत्त्व आहे. तुम्ही जर तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर तुम्ही घरी पाण्यामध्ये गंगाजल टाकून आंघोळ करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही उद्या पितरांसाठी अन्नदान, वस्त्रदान करू शकता. उद्या स्नान आणि दानाला खूप महत्त्व आहे. उद्या सूर्याला तुम्ही स्नान केल्यानंतर अर्घ्य दिल्याने तुमचे सर्व ग्रहदोष आहे ते दूर होतील आणि तुम्ही उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, काळे तीळ टाकून जर आंघोळ केली तर तुम्हाला जो काही कखर पितृदोष आहे तो दूर होईल आणि सर्व अडचणीतून सुटका होईल. तर आपल्याला उद्या संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. आपल्या घराची, मुलाची, पतीची खूप प्रगती होईल, अनेक अडचणी दूर होतील आणि आपल्या घराला काही बाधा झालेल्या असेल त्या दूर होईल. तर बघा, आपल्या घराची प्रगती थांबलेली असेल, आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, अभ्यासात असो, नोकरीत किंवा व्यवसायात असो, पतीची देखील प्रगती होत नसेल तर उद्या चैत्र अमावस्याच्या दिवशी आपल्याला कापूरसोबत ह्या वस्तू जाळायच्या आहे. कुणी आपल्या वाईटावर टपलेले असेल, आपल्या घरात कुणी करणी बाधा, इडापिडा, वाईट शक्ती कुणी केलेली असेल तर ते दूर होण्यासाठी उद्या कापूरसोबत ह्या वस्तू जाळायच्या आहे. तर त्या वस्तू कोणत्या आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचा बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे काही नवनवे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. तर बघा, आपल्या घरामध्ये सर्व काही ठीक व्यवस्थित चाललेलं असले तर आपलं कुणी वाईटावर असेल, आपलं कुणी शत्रू असेल, तोंडावर गोड बोलत असेल पण मागं त्याला वाटत असेल आपलं वाईट व्हावा, तर त्यांनी काही आपल्या घरासाठी काही केलेलं असेल, करणी बाधा असेल किंवा कुठली बाधा असेल ते जर दूर करायचे असेल तर आपल्याला उद्या कापूरसोबत ह्या वस्तू जाळायच्या आहे. त्यांनी जो शत्रू आहे त्यांनी काही बाधा केलेला असेल त्यामुळे आपल्या घराची, मुलाची, पतीची सर्व प्रगती थांबलेली असेल, घरात सतत वादविवाद होत असेल, भांडण होत असेल, घरात नकारात्मकता असेल, लक्ष्मी स्थिर राहत नसेल, मुलांची अभ्यासात प्रगती होत नसेल, ते चिडचिडपणा करत असतील, पतीची देखील प्रगती होत नसेल, घरात सतत वादविवाद होत असतील तर ह्या सर्व अडचणी दूर व्हाव्यात म्हणून आपल्याला उद्या कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. उद्या चैत्र अमावस्या आहे तर या तिथीला खूप महत्त्व दिलेलं आहे. अमावस्येला आपण जर काही उपाय केले तर नक्कीच त्याचा फरक आपल्या घरावर पडेल आणि आपण हा उपाय करत असताना श्रद्धेने करावा. तर बघा, आपल्याला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. 6 ते रात्री 10पर्यंत कधी केला तरी चालेल. उद्या संध्याकाळी 3 सांजेच्या वेळेस हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय घ्यायचं आहे, आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती असते बघा कापूर जाळण्याची, ती घ्या. ती जर नसेल तुमच्याकडं तर कापूरचं स्टँड घ्या. त्यामध्ये सर्वात अगोदर थोडेसे तांदूळ टाका. त्यानंतर त्यावर आपल्याला भीमसेन कापूरच्या 5-6 वड्या ठेवायच्या आहे. भीमसेन कापूर हा आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावीशाली आहे. त्यामुळे आवर्जून तुम्ही भीमसेन कापूरचाच उपयोग करा. तो नसेल तर तुम्ही जो कापूर वापरता तो घ्या आणि पुढच्या वेळेस भीमसेन कापूरच आणून ठेवा. तर हा उपाय आपल्याला 5 अमावस्या करायचा आहे. तर आता भीमसेन कापूर टाकल्यानंतर त्यावर आपल्याला 2 लवंगा, 2 आपल्याला काळे मिरी टाकायचे आहे, थोडं खडे मीठ आणि पिवळी मोहरी आणि काळे तीळ टाकायचे आहे आणि ह्या सर्व वस्तू त्यावर टाकायच्या आहे. त्यानंतर आपल्याला त्यावर थोडेसे नंतर तूप टाकायचं आहे. तर ह्या सर्व वस्तू टाकल्यानंतर देवासमोर असं टाकू बसायचं आहे. बसल्यानंतर आपण काय करायचं आहे, देवाला प्रार्थना करायची आहे, घराची, मुलाची, पतीची प्रगती होऊ दे, आमच्या घराला जे काही इडापिडा आहे ते दूर होऊ दे असं म्हणायचं आहे. आणि ते आपण जी पंती घेतलेली आहे ती पंती आपण देवाऱ्यावरून उतरवून घ्यायची आहे, घरात फिरवून आणायचे आहे, घरातल्या व्यक्तींवर उतरवायचे आहे आणि परत देवासमोर येऊन बसायचं आहे. उतरवत असताना आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि काय करायचं आहे, आपण हे सर्व घरात फिरवून कोपरा न कोपरा टच करून आणून परत देवासमोर आसनावर बसून हात जोडून मग आपण हे प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित करत असताना घरातील काही बाधा आहे, इडापिडा आहे ते दूर होऊ दे असं म्हणायचं आहे. आणि देवासमोर 5 मिनिटं ते ठेवून नंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर नेऊन 7 वेळेस उतरवायचं आहे आणि तिथेच मध्ये उंबरठ्यावर ती पंती आपल्याला ठेवायची आहे. जोपर्यंत ते जळतंय तोपर्यंत जळून द्यायचं आहे, त्याला मध्ये विझवायचं नाही, फुंकर मारायची नाही, ते विजेल तेव्हा विजेल. त्यानंतर आपण काय करायचं आहे, सकाळी ज्यावेळेस हे विजेल ती राख आहे त्यामध्ये पाणी मिक्स करून ती राख आपण कुंड्यांमध्ये टाकायची आहे आणि जे काही वस्तू उरलेल्या असतील त्या वस्तू आपण इतर झाडांमध्ये मातीत गाडायच्या आहे. तर अशी ही वस्तू संध्याकाळी कापूरसोबत जाळल्याने घरातील करणी बाधा, इडापिडा, शत्रुबाधा दूर होईल, घराची मुलाची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी उद्या हा उपाय करायला विसरू नका. मुलांची अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होत नसेल तर ती नक्कीच होईल आणि अनेक अडचणी दूर होतील. तर उद्या हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत कधीही करायचा आहे. उद्या नक्की कापूरसोबत तुम्ही ही एक वस्तू जाळा, सर्व अडचणी बाधा दूर होईल आणि सर्व संकटे दूर होतील. घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल ती देखील टिकेल आणि सर्व अडचणीतून दूर होतील. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.